प्रश्न आहे, प्रभू श्रीराम किती वर्षासाठी वनवासात गेले होते? ए 14 वर्ष, बी 16 वर्ष, सी 20 वर्ष, डी 30 वर्ष. बरोबर उत्तर आहे ए 14 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असते? ए नर्मदा, बी यमुना, सी नील, डी गोदावरी. बरोबर उत्तर आहे सी नील. पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्रीला महिन्याला किती पगार असतो? ए 1 लाख, बी 70,000, सी 40,000, डी 1.5 लाख. बरोबर उत्तर आहे डी 1.5 लाख. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नये? ए पित्त, बी कर्करोग, सी हृदयरोग, डी मुतखडा. बरोबर उत्तर आहे डी मुतखडा.